लोकेशन कसं वाटलं? तर मित्रांनो, लोकेशन कसं वाटलं ते सांगा जरा आम्हाला कमेंटमध्ये. नाथ थोडा आहे ना बघा, नाथ करते का असंच लोकेशन एक नंबर एक नंबर भाऊ तुम्हाला दाखवेल. आता जाऊ या जिंगजान माकडे त्याला, हे बी माकडे आणि ते बी माकडे सारख्याला वाटते चालते बा मित्रांनो. एवढ्या लोकेशन कसं चालू खेळ आता बघा उगा. गेलो आम्ही, सांगितलं आणि चाललो बा मित्रांनो इकडं. चला, एवढ्या भोकाचे दोघ जण बोलत थांबले. तुम्हाला इकडलं वातावरण काय नजारा, आ हा विषय काय पब्लिक. तुमचा भाऊ लोकेशन असे हुडकून काढतोय की नाद करते काय, नादच नाही करायचा. तुमचा भाऊचा लय विषय हार्ड आहे मित्रांनो. कसं आहे लोकेशन नुसतं नाद खोळा राहते. कोणतर रांडाचे आले ते बा मित्रांनो तिथं, हे आपलं रांडाचं पळत जाऊन म्हणला माकडाला घेऊन येतो, कोणतर जायचं घेऊन असं विचार करून बाहेर गेला पळत आणि तुमचा भाऊ आला बघा लोकेशन दाखवायला मित्रांनो. तर बघू शकता लोकेशन सगळं पाणी गरगरीत, काय वातावरण एकदम डेंजर आहे इथं. कसलं बघायला का तुम्ही सगळं हिला काय सगळं असं डेंजरच आहे, भीती वाटायचं म्हणून इथं थांबलो मित्रांनो मी. आता ते रांडाचं कवा येते तेव्हा ते बैल धबधबा मोरला कसा आहे विषय कोण पृथ्वी ते रांडाचं आता तिकडे गेलं, ते कोण तर रांडाचे आले तर चौघ पाच जण बोलून घेतले त्याला, गेले ते तिकडे बोलायला, भाऊ बोलून या.
दाखवतो. तुमचा भाऊ लोकेशन काढले म्हणजे.
तर मित्रांनो लोकेशन कसं वाटलं ते सांगा महत्वाचं. कसं आहे लोकेशन तुमच्या भावानं काढले बघा हुडकून तुम्हाला दाखवण्यासाठी. नाद करते काय हे असंच तुम्हाला लोकेशन विकेशन सगळं दाखवायला आम्ही आहे की कशाला टेन्शन घेतो. चल नाद करते काय यावंच लागत. नळदुर्ग स्पोर्ट जे नरमादी म्हणतात का तेव्हा ते आहे बघा. हे नळदुर्गचा पूर्ण किल्ला, नळदुर्गचा किल्ला जे धबधबा बघायला येते सगळेजण, ते धबधबा आहे मी तुम्हाला इथनं दाखवले बघा मित्रांनो. कसा वर गर्दी वर्दी दिसेल का तुम्हाला? तर अजून दाखवतो मी जरा झूम करून दाखव, इथनं पूर्ण कॅच करून तुम्हाला दाखवायला आणलो मित्रांनो. ते नर मादी भेटू का कसं आहे नाथखोळा पूर्ण किल्ला आहे मित्रांनो. ते मोबाईल उघड भारी आहे तुमच्या, म्हणून हे सगळं बघू शकता तुम्ही. चला मित्रांनो, आता एवढं खास दाखवायला तुम्हाला आलतो. एक दिवशी किल्ल्यात बी घेऊन जायचं आहे, ते वातावरण बघू शकता तुम्ही. हे वातावरण हे सगळं दाखवायला आणलं होतं तुम्हाला मित्रांनो. नर्मदी का ते पूर्ण किल्ला आहे बघा. चला मग भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. जातो आता आम्ही आमच्या गावाकडे.